एकदम सिंपल पालखी चढून वहिनी साहेब पालखी पाल पाल बारामतीत आलेले आहे पालखीचं आपण स्वागत केलेलं आहे कशा पद्धतीने उत्साह आपल्याला आज थोड्या वेळापूर्वी संत जगद्गुरु तुकाराम महाराजांची पालखीचं आगमन बारामतीमध्ये झालेलं आहे अत्यंत उत्साहामध्ये बारामतीकरांनी पालखीच स्वागत केलेलं आहे सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि नुकतच झालेलं आहे आरती झालेली आहे आणि बारामतीवर वारकऱ्यांचं सगळीकडे रेलचेल झालेली आहे सगळे गावातली मंडळी नागरिक प्रत्येक वारकऱ्याला प्रसादासाठी आपल्या घरी बोलवत आहेत आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे पालखी आताच्या पालखीमध्ये काय करत आहे खरं सांगायचं तर अगोदरच्या पालखीच मला फारसं माहिती नाही पण अलीकडची बारामतीची पालखी म्हणली की ऑल ऑर्गनाइज असते बारामतीकरां बारामतीकरांना बारामतीत यायला संबंध महाराष्ट्रातल्या लोकांना खूप आवडतं आणि आपलं एक वेगळं नातं आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मी संत गोराकुंभराच्या मातीत जन्मलेली आहे त्यामुळं वारकरी संप्रदायाची नाळ माझी लहानपणापासूनच जुळलेली आहे त्यामुळे असे संत मंडळी तुकबराय असतील ज्ञानबराय असतील जेव्हा वारकरी संप्रदाय कुठेही असतात तेव्हा मला मनापासून ह्या सगळ्या गोष्टीची ओढ लागलेली असते आणि जेव्हा आपल्या बारामती तर ही पालखी येते तेव्हा तर आनंदाला असं इकडंच वसून राहत असते खरं तर बारामतीमध्ये काही बॅनर लागले या बॅनरवरती आषाढी एकादशीचा मान अजि दादांना मिळावा खर तर हा मान मुख्यमंत्र्यांना असतो मात्र तो मान दादांना मिळावा अशी कार्यकर्त्यांची भावना आहे कार्यकर्त्यांकडून त्या भावना खेळण्या व्यक्त केल्या जातात तसं बघताय खरं तर प्रत्येक कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करायचा अधिकार आहे माऊलीकडं मागणं मागायचा अधिकार आहे आणि माऊलीला त्यांना पूर्ण करायचा त्यांचा अधिकार आहे त्यामुळे माऊली आणि त्यांचे कार्य दादांचे कार्यकर्ते जे काय मागतील ते नक्कीच माऊली पूर्ण करतील अशी मला आशा आहे काय साकडं घातलं आता काय साकडं काय इच्छा राहिली खरं सांगायचं तर तसा पाऊस झालेला आहे पण काही ठिकाणी अजून तशा प्रमाणात पाऊस पडलेला नाही बऱ्याच ठिकाणी पेरण्या राहिलेल्या आहेत माझा बळीराजा कसा सुखी राहील आणि माझा तळागाळातला जनमानसातली सगळी जी लोक आहेत ती कशी सुखी राहतील यासाठी पांडुरंगाकडे नेहमीच सगळ्यांना सुखी ठेवे असं मी साकडं घालते बारामतीकरांना पुन्हा एकदा पवार कुटुंबीय एकत्र आलेलं पाहिजे ही इच्छा कधी पण नाही ती पांडुरंगाची इच्छा आणि सगळ्या बारावतीकरांची इच्छा खर तर बाळेगाव कारखान्याची निवडणूक झाली अजितदादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल होतं वीस जवळपास सीट त्यांना मिळाले विरोधकांचा पूर्णपणे सुपडा साप त्यांनी करून टाकला सातत्यानं विरोधक म्हणायचे की अजित पवार सहकार मोडतायत कसं बघता येणे कालाकडे एकंदर खर तर मी माळेगाव सहकारी साखर कारखान्यात सर्व सभासद मतदार बंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन करते आणि त्यांचे धन्यवाद मानते की त्यांनी आदरणीय अजितदादांच्या जे काही बोलतात आणि जे काही कृती करतात त्यांच्यावर विश्वास त्यांचा आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी एवढं मतदान त्यांना त्यांच्या सभासदांना केलेलं आहे कारण सर्व बारामतीकरांना नवे सगळ्यांनाच माहिती आहे की दादा जे बोलतात ते करतात आणि आजपर्यंत बारामतीकरांनी दादा जे काय बोलतात ते करताना पाहिलेलं आहे त्यांचा विश्वास आहे आणि म्हणून त्यांनी या मत या कारखान्यालासुद्धा भरपूर मतदान केलेलं आहे आणि त्यांना विश्वास आहे की माझ्या शेतकरी कुटुंबाला जो काही त्यांना भाव पाहिजे असेल ज्या कामगारांना त्यांच्या काही समस्या असतील त्या नक्की सोडवण्यासाठी दादा आगे जसे बोललेले आहेत तसे प्रयत्न करतील